ಲಗ್ಗ ತಂದ ಕರುಲಗ್ನೆ ವತ್ತಿ, ಅಗ್ಗೋಟಿ ಲಗ್ಗ ತಂದ ಕರುಲಗ್ನೆ ವತ್ತಿ, ವತ್ತಿ ದೇವುನಿ घेवई मणी सना खडेंची नथी. इतला पुरा हैवे केत्ती हवो दिवसू आणि रत्ती रंगतला बाळा आयला गोट्टा पळावनी वत्ती चुरटेलन वत्ती दोन्ही हत्ती मटनई पळायसत तेचे हत्थला कंडाबट्टे मत्ती. अय्यो देवा मारुती दूर ठिंची हे पुरा पळायचले मज्जे पती डोळ्यांतुची सांगितली तुला मे घेऊन देस नथी अंकी आयली नाही ಬಂಗಾರच्या ಅಂಗಡಿಂತು ಹೊಸತ್ಸೆ ನತ್ತಿ ವರ್ತಿ. ಮಜ್ಜ दुसऱ्या कवन बोडियನ हाडलान सलन ಏದಾತರಿ ಖಾಯ್ವ ಮಾಯಿಯೇ ಮಣಿ ಪಿಜ್ಜಾ ಖಾಯ್ವೆ ಮಾಲ ಕಳದ್ನಾಯಿ ಹೊಚೆ ಈಜ ದೋರಿಯ ಸರ್ಖ ಒಡ್ಡಸೆ ಕಿಲ್ಲ ವೆಗಳನ್ ಸಮರಿ ಕಳಂ घेवची लज्जा किताई सोतू अमदा ईರ ಗಂಜಿನಿ ಪೇಜ. ಮಜ್ಜ तिसरा कवन मे निघाला अरसिम्मक्याचे मम्मडा, मे निघाल्या अरसिम्मक्याचे मम्मडा. बस्सांतू लानी झेमी लागली, बस्सांतू लानी झेमी लागली, पळायतंद आयला सना कोक्कಡ, पळायतंद आयला सना कोक्कಡ. कंडक्टरान टिकेट आला केल्लोನು हातू भयांतू मनांतू आयलो वैद्यनाथू. देवाला मे कोक्कडांतू पैसे उणेसले हत्थंतू देवा सारको भेटलो गावीचो जीपाचो तो अव्वल आमचो खुणाचो. मज्जा तिसरा कवन आजी नोव्हेंबर महिन्याचो पहिलो दिवसू, आजी नोव्हेंबर महिन्याचो पहिलो दिवसू. राज्योत्सवाला निघाल्या बाहेरू मोठो पावसू घरांची पेला तांदुळांचो पायो. आमचं कन्नड इंग्लिश आणि वेगळे वेगळे भाषांचा शब्द ಒಟ್ಟು करणी बोल्लवेचो अभ्यासू करीत ससा कन्नड भाषाचो आभासू. समोर भेटलेल्यांशी कन्नड बोल्लवे आमदा फडपोसू. कन्नड आमची आईये, कन्नड आमचा पाणी, कन्नड आंबे हे पूरा डंबाचारू दोन्ही दिवसू. किताई सोतू कन्नडिगांदा शुभ अंतू.